नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपले आज शिवाजी गायकवाड कृषी मित्रच्या मध्ये स्वागत आहे. चला तर मग आपण आज हरभऱ्याच्या शेवटच्या फवारणीविषयी माहिती घेऊयात. सध्या थंड वातावरणामुळे आणि धुके पडल्यामुळे अळ्यांचा प्रादुर्भाव खूप होत आहे आणि शेतकरी त्या अळ्याला त्रस्त आहेत आणि काळी अळी, शेंड्यावर एक काळी अळी असे खूप प्रमाणात वाढले आहे. ज्या शेतकऱ्यांचे घाटे लागले त्याला घाटे लागलेले आहे. ज्या शेतकऱ्याचे फुलाच्या अवस्थेत हरभरा आहे त्या शेतकऱ्यांच्या पण हरभऱ्याला अळी लागलेली आहे. त्यामुळे शेतकरी अळ्यामुळे खूप त्रस्त झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेवटची फवारणी घेणं गरजेचं आहे किंवा आणखीन एखादं होईल, पण ज्या शेतकऱ्याचे हरभरा घाट्यामध्ये आलेले आहे त्यांना शेवटची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की लवकरात लवकर हरभऱ्यावर कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक या तिन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन लवकरात लवकर फवारणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. जर तुम्हाला स्वस्तामधलं औषध फवारायचं असेल आणि चांगला रिझल्ट हवा असेल तर प्रोक्लेम कंपनीचं म्हणजे प्रोक्लेम इमेमॅक्टिन प्रोक्लेम कंपनीचं तुम्ही फवारणी करणं गरजेचं आहे. आणि त्यासोबत प्रोक्लेम कंपनीचं न्यूट्राजन हे क्रिस्टल कंपनीचं न्यूट्राजन औषध पण नंबर 1 आहे. अशा प्रकारची तुम्ही फवारणी करणं गरजेचं आहे. जर आणखीन जर स्वस्तात औषध हवं असेल तर आदामा कंपनीचं बॅराझाईड पण एक औषध आहे, त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट आणि दुसरा घटक आहे, दुसरा कुठला आहे साहेब? हां, इमामॅक्टिन आणि लेफिरोनार अशा दोन क्रिस्टल कंपनीचं एक्स्ट्रा प्रोक्लेम नावाचं एक औषध आहे. यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट आणि ल्युफेरॉन अशा प्रकारचं दोन्ही कॉम्बिनेशनचं घटक असल्यामुळे घाट्यातली पण आळी मरते आणि जे इतर पण आळ्या असतात त्या पण मरतात. त्यामुळे अशा कॉम्बिनेशनचं तुम्ही औषध फवारलं तर तुम्हाला 100% रिझल्ट जाणवल. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर जास्त मोठ्या आळ्या असतील तरीसुद्धा ह्या औषधानं तुम्हाला 100% रिझल्ट येईल. जर तुम्हाला यापेक्षा जर महागडे औषध मारायचे असतील किंवा शेवटची फवारणी असेल आणखी महागडे औषध मारायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही कोराजन वापरा पण किंवा त्यामध्ये बायर कंपनीचं फेम आहे किंवा बायर कंपनीचं वायगो आहे, अशा प्रकारचे तुम्ही जर औषधं फवारणी केले तरी काय अडचण नाही. फक्त तुम्ही एक लक्षात ठेवा, जर तुमचा हरभरा फुलामध्ये असेल तर त्यामध्ये त्यासोबत 13-40-13 अशा फुलाच्या अवस्थेमध्ये तुम्ही खात घेणं गरजेचं आहे. आणि फुलाच्या अवस्थेमध्ये तुम्हाला टॉनिक पण वापरता येते. त्यामध्ये टाटा बहार आहे, परत इतर कंपन्याचं भूमफ्लावर आहे, अशा प्रकारचं तुम्ही त्यामध्ये टॉनिक, खात आणि इमॅमॅक्टिन बेन्झोएट आपल्या प्रोक्लेम कंपनीचं हे फुलाच्या अवस्थेत नंबर एक रिझल्ट देतं. त्यामुळे तुम्ही म्हणजे ह्या औषधाची फवारणी करणं गरजेचं आहे. शेवटची जर फवारणी असेल तुमची घाट्यामधली, त्या ठिकाणी तुम्हाला टॉनिक आणि खताची पण गरज भासणार आहे. त्यामुळे शेवटच्या फवारणीसाठी तुम्ही 05234 आणि कुठल्याही कंपनीचं चांगल्या प्रकारचं औषध, त्यामध्ये फेम आहे, व्हॅगो आहे, एक्स्ट्रा प्रोक्लेम आहे, अशा प्रकारचे किंवा कोराजेन आहे, या चारीपैकी कुठलंही चांगलं तुम्हाला जवळच्या दुकानात जे उपलब्ध लवकर होईल अशा प्रकारचं तुम्ही औषध घेऊन शेवटच्या फवारणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला हरभरा चांगलं उत्पादन येईल आणि अळ्याचं पण कंट्रोल होईल, रोगाचं पण कंट्रोल होईल. आणि बुरशीनाशक राहिलं, बुरशीनाशक तुम्ही वापरत असताना क्रिस्टल कंपनीचं हे आपलं टिल्ट आहे, टिल्ट जे औषध आहे एकदम बेस्ट औषध आहे. त्यामुळे तुम्ही फवारणी करत असताना कीटकनाशक सोबत बुरशीनाशक घ्या, त्यासोबत एखादा टॉनिक घ्या आणि हे हरभऱ्याच्या अवस्थेनुसार खताचं औषध म्हणजे हरभऱ्याच्या अवस्थेनुसार तुम्ही खत घेणं गरजेचं आहे. शेवटच्या कंडिशनला घाट्यामध्ये हरभरा असेल तर 0050 किंवा 05234 तुम्ही घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी हरभरा लावणीपासून हरभऱ्याच्या शेवटपर्यंत पूर्णपणे शेतकऱ्यांनी काळजी घेतलेली आहे. पण शेतकरी शेवटच्या फवारणीकडे दुर्लक्ष केल्यामुळे घाटे आळी प्रादुर्भाव वाढतो आणि शेतकऱ्यांना हरभऱ्याचं नुकसान खूप होतं आणि उत्पादनामध्ये कमी होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी फवारत असताना योग्य प्रमाणात योग्य औषध योग्य कंपनीचं घेणं गरजेचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला घेऊन येतो. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आपल्या चॅनलला संपर्क करा.